मला जे माध्यमातून हे क्षेत्राकडं आणलं, आमचे आदरणीय बापूसाहेब, आनंद मामा, विष्णू पंत घाणे असे अनेकांनी, उघडे तात्या, बारकू तात्या, उला गांगड, बुधा पाटील, तुळा पाटील, रामजी पाटील, सोमा पाटील, हे खूप खूप माणसांनी मला प्रेम दिलं. बहात्तरला आमचं एकांत्र आल्यानंतर ही चर्चा झाली. तद्वत तेव्हापासून मी हे समाजकार्यात राहिल्यानंतर प्रथमतः आम्ही शासनाचा पिंडदान कार्यक्रम केला. पिंडदान कार्यक्रम करून तिथून पुढं बरेच वेळाला ह्या आमच्या काही भावना शासनाकडे करीत राहिलो. सज्जनो, आदरणीय पिचड साहेबाबरोबर आयुष्यभर घातलं. आज ते ठीक आहे, सत्तेत नाही आहे ती, पण तुम्हाला बरेचसे माझे जे काही कार्यकर्ते हे म्हणतात पिचड साहेबापासून तुम्ही बाजूला गेले का? आता बाकीचं बोलायला मला काही शिल्लक नाही, पण कमीत कमी मला जे विचारतात त्यांचे उत्तर देणं गरजेचं आहे. अनेक मला सांगतात पिचड साहेबापासून तुम्ही गेले का, तर मी पिचड साहेबाला सोडलंय असं नाही. सज्जनो, पिचड साहेब ते आज राजकारणात नाही, ते त्यांना मी सोडलं नाही, परंतु ह्या परिसरामध्ये आज आमचे जे यत्न आहेत, ती जे काही गरजा आहे, ती आमचं पाणलोट क्षेत्र, खाली लाभ क्षेत्र, हे पाच गाव हे वंचित. पाणलोट क्षेत्राला न्याय मिळावा, लाभ क्षेत्राला कुठेतरी त्यांचे आदर असेल तो त्या व्हावा. आणि जो लाभ क्षेत्र आहे, लाभ क्षेत्राला ते लाभ घेतातच, लाभ मिळतोच पाच कारखान्याला, त्यांनी कमीत कमी आमच्याकडे लक्ष टाकावं. हे उद्देशानं मी आतापर्यंत त्या करत राहिलो. तो बरेच तरुण मला म्हणून आले, बाबा तुमचं थांबवतो, जे गावात जात तुम्ही थांबवून जा, गपचीप राहा, आयुष्यभर तुम्ही फिरत राहिले, ती घरी सुद्धा थांबत नाही, ती सारखे उठले का जातात, मुंबईला जातात, हिमालयात जातात. तो ते पोरांना विचारलं काय, तर हे परिसरातले हजार मुलं आज हमीद भाऊकडे आहेत आणि ते हजार मुलांचा कुटुंब व्यवस्थापन ते हमीद भाऊ जे काही रुपया आठाने मिळत असत त्याच्यामुळे ते कुटुंब आज उभे आहे. तद्वत एक दिवस मी दिलीप भाऊची भेट घेतली. दिलीप भाऊ पाहतो बा, नाही तर मी तुमच्यात येतो, पोरं मला आता काही सुखसुखी जगून देत नाही. समजे मुलांनी उठवलंय, तुमचं राजकारण थांबवा, तुम्ही राजकारण करता, माझं राजकारण नाही, माझी व्यथा आहे, माझं दुःख आहे. आयुष्यभर हे परिसराला जे काही दुःख आहे ते दुःखातून निवृत्त व्हावं एवढीच माझी संकल्पना आहे. परंतु तरुणांनी मला अटकावलं, तुम्हाला पुढे जाऊन देणार नाहीये. भाऊमुळं आमचे कमीत कमी हजार प्रपंच आज उभे आहे ती.
आणि ही त्यांची एक त्यांचे मनातले हक्क मला ऐकून थांबावं लागलं. भाऊचा अजून माझा परिचय नाहीये. दिलीप भाऊचं माझं लहानपणापासून लोंगटी मित्र आहोत, आम्ही मावस भाऊ आहोत, तरी त्यांच्या विरोधात मी उभा राहिलो. तुम्हाला समजायला माहिती आहे, समजायला माहिती आहे. निवडून आल्यानंतर पहिला मी हार घातला त्यांना.
पंचायत समिती.
आम्ही राजकारण विरहित संघर्ष करता म्हणजे समाजाच्या हिताचा करायचा, रहे त्याच्या प्रश्नांचा करायचा. देशमुख साहेब तुम्ही याच्यातले मला काहीच बोलायला ठेवलं नाही, समजे मुद्दे मांडून टाकले ती. मी फक्त आभार मानावा एवढीच त्या होती, पण मला बोलायचं का हे दादा समजे समजे मला म्हणजे तुम्ही आले इकडं का? अरे आले इकडं का, काहीच अडचण नाही आहे, मी इकडं आल्याचं त्या नाही, पण आज जर ते हजार मुलं मला जर घरी जायचं असेल तर आडवे होतात, याला काय उत्तर देऊ? त्यांचे प्रश्न जे भाऊनी सोडवले ती त्यासाठी भाऊ आज तुम्हाला हे नवगाव समजे तुमचे मांग आहे ते, याच्यात काही शंका नाहीये. हे मी सांगतील म्हणून राहतात असं नाही, त्यांचे प्रपंचच तुम्ही चालवता, ते तुम्हाला सोडून कुठं जाणार आहे ते. परंतु माझे जे दुःख आहे, माझे जे यत्न आहे ती ह्या यत्ना कमी करण्यासाठी आमची मातोश्री कळसुबाई सारखी मगाशी मी घोषणा दिली, ही आमदारकीची घोषणा नाहीये, आमची मातोश्री म्हणून मी स्वतः सांगितलं त्यांच्या हाताना जलपूजन करायचं. कारखान्याची का तुम्ही समजेनी कारखाना का बिनविरोध दिले, स्वतः पिचड साहेब मला म्हणले तिला बिनविरोध द्यायचे. समजेनी जर बिनविरोध दिले म्हणजे सहकार महर्षी ती आहे का नसावा? कारखान्याचा अनुभव आहे, पाच कारखाने हे धर्मावर चालतात, म्हणून त्यांचा मी ते मगाशीच जय केला. ताई हे निवेदन तुमच्याकडे, भाऊ तुमचा वेळ येणार नाही, तुम्ही तुमच्या कामामध्ये तुम्हाला दीर्घ आयुष्य लागो, हे रे त्याचे समजेंचे तुमच्या मागं आहे ती, याच्यात तुमचा वेळ आम्ही घेणार नाही. ताईंकून आमचा प्रश्न सोडवावा. दोन सोसायट्या किती कर्ज आहे आमचा, तुमची एक एक सोसायटी किती आहे, आठ आठ नऊ नऊ कोटीची आहे. आमच्या सहा सोसायट्या मिळती पाच कोटीची आहेत, त्याच्यात रतनवाडी दीड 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 एक कोटीची असेल, मग किती कर्ज आमचं असेल? तुमची एक सोसायटी पंचवीस पंचवीस, पाडाळण्याची सोसायटी जवळजवळ पन्नास कोटीवर गेलेली. आमच्या सहा सोसायट्या मिळती किती आधी पाच कोटीची आहे. मग दोन सोसायटी आमचे किती उड जाऊन आणि रतनवाडी नील करायची, हा, आणि ही कायम नील करायची आहे. प्रत्येक वर्षी जलपूजन हे आम्हीच घेणार. पेसा कायद्याची अंमलबजावणी अजून झालेली नाही, पण पेसा कायद्याचे निमित्त हे धरणामध्ये असणारे लोक आहेत हे निर्णय घेणार.
आणि ते निर्णय घेऊन तिथून पुढे जलपूजन व्हावा. आमदार केला तो आम्ही केला, खासदार केला तो आम्ही केला. तीन दिवस मी नाशिकला उपस्थित होतो, खासदारचा पगार बंद करा. माझा विरोध लोखंडे साहेबांना होता, पण खासदारचा पगार बंद करा. तीन दिवस नाशिकला मी उपोषणला केला, शेवटला मोदी साहेब आले. सज्जनो, हे का करायचं? माझ्यासाठी करायचं नाही. माझी आजही फक्त बॅगच संघ आहे, एक ड्रेस त्याच्यात राहतो. पण हे समाजाचे जे दुःख आहे हे कोणाकडे सांगू? हे निवेदनामध्ये मी जे पाच मुद्दे मांडले, हिरड्याला कुठेतरी बँकेकडून कर्ज मिळावं. दुसरं आमच्याकडे काही साधन नाही ना. तुमच्याकडे जशी वा कपाशी आहे, भुईमुंग आहे, ऊस आहे, आमच्या काही साधनच नाही ना. काय पीक लावावं? मग हिरड्याची नोंद व्हावं आणि हिरड्याला पीक कर्ज मिळावा, हा एक विषय आहे. दुसरा विषय, पर्यटकांच्या गाड्या इकडेच थांबवा. आमच्याकडे कशा येड्याकडे गाड्या घेऊन दिल्या, भावना सुद्धा दोन चार गाड्या घेऊन दिल्यात असं मला माहिती मिळाली. म्हणजे ते गाडीवाल्यांकडे किती मदत केली असेल त्यांनी तुम्हाला सांगता येत नाही, पण त्यांनी जर त्यांना बुवा जाण्या येण्यासाठी गाड्या दिल्या, ते गाड्यांना पर्यटक फिरीत राहावा. हे हिमालयात सुद्धा चालू आहे. भारत दर्शन मी समजा पाहिलेलं आहे. अभयारण्यासाठी केरळला मी पंधरा दिवस मुक्काम केलेले, मनकर साहेब साक्षी. समजा अभ्यास करण्यासाठी केरळला, मला इंग्लिश वाचता येत नाही, मी आता पहिली वार आहे. आणि मग ते समजा ग्रॅज्युएट इंग्लिशचं आहे, मला काय समजायचे? मी मनकर साहेबाला सांगायला गेलो. मनकर साहेब आजही साक्षी आहे ती. पंधरा दिवस केरळला राहिलो, दिल्लीला हाफिस नाहीये, वन विभागाचा हाफिस समजा दप्तर केरळ, पंधरा दिवस राहिलो. अभयारण्याची काय येत आहे ही समजून समजंता त्या करून मला दुःख एवढंच आहे. हे समाजातल्या ह्या दोन यथा आहे ती ह्या दूर व्हायला शासनाची गरज नाहीये. कारखान्यामध्ये बसून ताईनी आम्हाला एवढं अमृत पाजावा, आणि हे एकदम सोपं आहे. याच्यात कुठलीच त्या नाही, भाऊवर आमचा कुठला त्या नाही, भाऊवर समजे प्रेम करतातच. म्हणून ताईचा विजय असो. ताईनं आमच्यासाठी पाहिजे तो करती माताच आहे आमची कळसुबाई माताचे रूपाला. मी जरी साहेबाक होतो, जे येळाला किरणला उभा केला त्यावेळेला अशोक भाऊ म्हणला, जयराम भाऊ थांबून गेलो. आम्ही इगतपूरला गेलो, सप्त्याला थांबलो, ताई उभी होती. आम्ही कुठंतरी सप्त्याच्या निमित्त बाजूला जायचा, कुठेतरी संघर्ष थांबवायचा. भाऊच्या वेळेला मी स्वतःच उभा होतो.
आता नका उभे राहू पण आता इच्छा नाही ना.
मला दोन दिवस घरामध्ये कोंडून ठेवलं होता. हे कोणाला सांगत राहू?
नका
तेव्हा पिचड साहेब जुळला नव्हता. पाच कोटी दिला असं मला, दहा कोटी दिला असं, पण मग थोरले बंधूनच मला दोन दिवस कोंडून ठेवलं. राजकारणाचा विषय नाहीये, पण समाजातल्या यथा आहेत, समाजातल्या कथा आहेत, याची जाणून समजणी त्या करावा. आणि अकोलेवाल्यांना जाणून बुजून मला हे सांगायचं होतं, बाकीचं काहीच नाही. तुम्ही आज आमच्यामध्ये एवढे एक पाहिजे तेवढं मनोभावे एकत्र आहात. आज तुम्ही खरखर मी प्रत्येक गावात पाहतो, खूप हमीद भाऊला खूप संधी दिलेली. काल मी त्याला होतो लईतला, ते शाळेवर खूप खूप म्हणजे प्रत्येक गाव फार जन्याभाऊ पर्यंत समजे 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 जिकडे मी प्रत्येक गावात कुठेतरी मुक्काम करतो, घरी कधी नाहीये. प्रत्येक गावातून तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही भांगरे घराण्याची परंपरा आहे. त्यांनी कमीत कमी हे पिढीत चौथी पिढी आहे, इथून माणूस उपाशी जाऊन दिला नाही. माझी प्रचारची गाडी दिली, भाऊ म्हणतं मागून जा, इकडून पुढून नको लोक पाहते, म्हणजे जेवण तिथेच करायचं. विरोधकांनी जेवण करायचं कोणाला इथून त्यांनी इनमुख लावलाच नाहीये. हे मला समजे सांगता, जिथे जातो तिथे हेच गरळ ऐकतो. तेव्हा भाऊ तुमची चिंता करणे, तुमचे कार्याला शुभेच्छा. प्रवरा माता तुम्हाला भरभरून देईल. अख्खा नगर जिल्हा एवढा मोठा केलाय, तुम्हाला काय कमी पडणार आहे? तुम्ही शिक्षणाच्या बाबतीतून विज्ञानाचं एवढं ते आहे, तर आज तुम्ही शिक्षणात एवढं दर्जेदार आहे, ती तुम्ही कुठंच कमी नाही. माणसं सुद्धा तुम्हाला कुठं कमी नाही आहे. ती आज तुम्हाला फक्त आमची एकच शुभेच्छा द्यायची होती. मी स्वतःच म्हणला हे आम्हाला जलपूजन करायचे, आमचे पोरांचं म्हणणं आहे ते मांडायचे, म्हणून मी ताईंना म्हणला तुमच्या हस्ते. भाऊ काहीच बोलले नाही, गपचीप राहिले, तुम्हाला येते बा. मी दिलीप भाऊची गाठ घेतली नाही. हे समजा परिपत्रक माझ्याकडे ते समजा मैनीच केलेलं आहे, हा आणि मांडलेलं आहे, हे निवेदन तयार केलेलं आहे. एकच अपेक्षा आहे, हे जे दुःख आहे हे दूर करण्यासाठी काय एवढं विशेष नाही आहे. यांनी फक्त राजकारण करीत राहिले, ती राजकारण करण्याला माझा काही नाही, त्यांना शुभेच्छा. पण आज हे रे त्याला कोणाही जरी थांबवलं, पण शरद पवार साहेबांचं येस काँग्रेस असल्यानं मी त्यांच्यापाशी होतो. बाबासाहेब रुपवते होते ना, रुपवते साहेब मला गाडीत घेऊन गेले, ते दिल्लीला नेलं. त्याला धरणग्रस्तांना धरणग्रस्तांना निर्णय म्हणून जिथं धरण होईल तिथं कायदा तयार व्हावा, ते याला भांगरे साहेबांचं त्यांचं प्रेम होतं. पिचड साहेबांना ज्यावेळेला मंत्रिपद द्यायचं असेल, बापू साहेबांनी मी गेलो शरद पवार पशी, पिचड साहेबांना मंत्री नाही जातो, मी घरी जाणार. हे बापू साहेबांचे उद्गार आहे, ते बिचारे आज ऐकायला नाही येत. पिचड साहेब सुद्धा हे घराण्याबद्दल काही शंका ठेवली नाहीये. त्यांनी स्वतः म्हणले, अशोक भाऊ गेलेत ना जायला जा, ते मुलाला थोडंसं सहकार्य करा. आम्ही स्वतः जायला आलो. बाकी मी असं होतो का नरहरी सोनारासारखा कुठला मुखपायाचा नाहीये, एकच पार्टीत राहील.
परंतु त्यांनी सांगितल्यानंतर मी जायला आलो, आज यांच्यात सामील झालो. भाऊ, तुम्ही मला एवढी एक मोठी संधी दिली. मी आता पहिलीवाला माणूस आहे. तुम्ही विज्ञानाचे एवढे मोठे सावट झालेले, एवढा अभ्यास केलेले, याचा पहिलीवाला म्हणजे जे विज्ञान जे अधिष्ठान अधिष्ठानाला संधी देऊन माझे थ्रू तुम्ही हा कार्यक्रम मला हे संधी दिलं, माझ्या जीवनामध्ये खूप खूप मला हे फार मोठं समाधान आहे.
पण आता हे पाच सहा पाच सहा पाच सहा गावातच फिरा, आता खाली नाही आले तर आम्ही पाहतो खाली.
आणि माझे दोन शब्द ते काम करीन, सेवकी सांगितलेले काम करावे तेवढं काम माझ्याकडून होईल असे मी आभार म्हणून समजायला ही विनंती करतो. समजेने ऐकून घेतलं, तरुणांनी समजेनी मला जी काय सपोर्ट दिला याबद्दल समजेचं मी एक आदर ठेवतो. माझे दोन शब्द संपले म्हणून घोषित करतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.